नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा भीषण अपघात झाला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बिग बॉस अठरामुळे पुन्हा एकदा प्रसिद्धीस आलेली अभिनेत्री शिल्पा शिरोडकर आहे. आपल्या सौंदर्याने नव्वदचं दशक गाजवलेली अभिनेत्री म्हणून शिल्पा शिरोडकर हिला ओळखले जाते. मिळालेल्या माहितीनुसार शिल्पा शिरोडकरच्या गाडीचा भीषण अपघात झाला आहे. शिल्पाने सोशल मीडियावर पोस्ट करून सर्व माहिती चाहत्याबरोबर शेअर केली आहे. एका बसने शिल्पाच्या गाडीला धडक दिली असून तिच्या गाडीची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. शिल्पा शिरोडकरच्या गाडीला सिटी फ्लो बसने धडक दिली. कंपनीने जबाबदारी नाकारत चालकावर आरोप केले आहेत. अभिनेत्रीने पोलिसांकडे तक्रार दाखल करून इंस्टाग्रामवरून संताप व्यक्त केला आहे. या अपघातात सुदैवाने शिल्पा बचावली आहे. तिला काहीही दुखापत झालेली नाही. त्यामुळे शिल्पा म्हणते, तुमच्या आशीर्वादामुळे माझे आज प्राण बचावले आहे. कुठेतरी तुमचे आशीर्वाद माझ्यापर्यंत पोहोचले आहेत. असेच तुमचे आशीर्वाद माझ्यावर राहू द्या. तर मित्रांनो, शिल्पा शिरोडकर ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.